gaja gaja missing yaar so relax sir. relax sir. relax sir. relax, sir. relax sir. जोड़ तुला प्रॉब्लम है ओके okay. ये हाँ ये स्वास्थ्य मोटा ठीक चलो देखिए but जळगाव जिल्ह्याचा एकशे सदतीस पोलीस कॉन्स्टेबलच्या पदासाठी भरतीची प्रक्रिया चालू आहे शरीर शरीरचेचणीचा प्रोग्राम कालपासून सुरू झालेला आहे आज दुसऱ्या दिवशी काल पाचशे उमेदवारांना बोलवण्यात आल्या होत्या आणि आज हजार उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे त्याच्यापैकी सहाशे जवळपास सहाशे वीस उमेदवार आज पूर्ण शे सुरुवातीला जे चेस्ट एक्सपॅन्शन हाईट आणि चेस्ट हे तिन्ही गोष्टी उत्तीर्ण झालेल्या आहेत सहाशे अंदाजे वीस उमेदवारांचा आत्ता शरीरचणीचा कार्यक्रम चालू आहे त्याच्यामध्ये शंभर मीटर सोळाशे मीटर आणि गुलाफेक हे तिन्ही इव्हेंट करून घेत आहेत त्यांचं जे काही गुण त्यांना भेटत आहेत त्यांना त्यांच्यासमोरच त्यांना सर्व दाखवून त्यांच्या साईसुद्धा घेण्यात येत आहे सर्व प्रकारे आपला सी सी टी व्ही कॅमेरा अंडर होत आहेत जोपो जेव्हापासून म्हणजे उमेदवार पोलीस कॉम्पाऊंडमध्ये आला लास्टपर्यंत सर्व प्रक्रिया सी सी टी व्ही अंडर उतरली सर जवळपास किती उमेदवार या ठिकाणी या प्रक्रियेसाठी आले म्हणजे सुरुवाती कालच्या दिवशी पाचशे बोलवलं आज हजार आणि उद्या हजार असं पाच दिवस हजार लोकांना बोलवलं आणि शेवटच्या दिवशी तेराशे पन्नास महिला उमेदवारांना अंदाजे बोलवण्यात आलेला आहे एकूण आपल्याला सहा हजार पाचशे सत्तावन्न उमेदवारांनी अर्ज भरण्यात आलेले आहेत महिलांसाठी कशा प्रकारची व्यवस्था आहे जे कोणी उमेदवार जरी बाहेर गावातून आलेले उमेदवार जरी कोणी आहेत रात्री जरी जरीचं ठिकाण नसलं म्हणजे आमचं पोलीस वेलफेअरचा हॉल आहे मल्टीपर्पज हॉल आणि मंगलम हॉल हे दोन्ही हॉलमध्ये व्यवस्था करण्यात आलेलं आहे आणि तिथं व्यवस्था व्यवस्थापन आम्ही केलेलं आहे तिथं पिण्याची आणि बाथरूमच्या सुद्धा इथं आहे वैद्यकीय कामव्यवस्था नेमकी याआधी राजकारणात आपलं ॲम्ब्युलन्स आहे आणि इथे एक डॉक्टरसुद्धा आहे नर्स आहे आणि बाकी जे इमर्जन्सीसाठी जे काय लागते सर्व व्यवस्था इथं ग्राउंडवर उपलब्ध आहे उमेदवारांनी फसवणुकीला बळी पडू नये यासाठी तुमचं काय आव्हान आहे सर्व प्रक्रिया मी आधी सांगितलेल्याप्रमाणे पारदर्शक पद्धतीनं होत आहेत जरी उमेदवारांनी कोणी दलाल अप्रोच केलं त्यांच्यावर विश्वास ठेवू नये आणि कोणी अशापासविकीवर बळी पडू नये असं मी आवाहन करतो